हाय, हॅलो, नमस्कार. आणि आजचा दिवस आहे नवरात्रीचा शेवटचा दिवस. आजचा रंग आहे गुलाबी आणि आम्ही गेलेलो आहे देवीच्या दर्शनासाठी. आज आहे मंगळवार आणि मंगळवार तर देवीसाठी स्पेशल दिवस मानला जातो. त्यासाठी म्हणलं मंगळवारचं देवदर्शनासाठी जायचं आहे. आणि तसं तर आद्विक आजारी असल्यामुळे मला चार पाच दिवस तर काही देव देवीचे दर्शन घेण्यासाठी जाताच आले नाही. तर म्हणलं चला, आज मंगळवार पण आहे आणि आज तो बरा आहे म्हणून आम्ही गेलेलो आहे देवीच्या दर्शनासाठी. तर आम्ही तीन चार ठिकाणी देवीचे दर्शन घेतलेले आहे आणि एक ठिकाणी तर आम्हाला आरतीच चालू होती. आम्ही संध्याकाळी सहा वाजता देवीच्या दर्शनासाठी गेलेलो होतो. तर एक ठिकाणी तर आरती चालू असल्यामुळे तर खूपच छान वाटले. आणि देवीचे इतकं सजलेलं रूप पाहून मनाला इतकं छान वाटलं, इतकं प्रसन्न वाटलं, मन भरून आले. आणि खरंच हा क्षण खूप असा वेगळाच वाटतो. आमच्या इकडे तर सातव्या दिवशी कडाकणी बांधली जातात. तुमच्या इकडे कशी पद्धत आहे ती सांगा. आणि नंतर देवीला दसऱ्या दिवशी निवद दे पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. तर इथं अष्टमीचा दिवस चांगला असल्यामुळे मंगळवारचा आम्ही याच दिवशी दर्शनासाठी आलेलो आहोत. आता मी इथंच व्हिडिओचा एंड करत आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.